पोर्शे कार अपघात प्रकरण असो की अवैध बार विरोधात भूमिका असो, नाहीतर पुण्यात ड्रग्ज विरोधात रान पेटवणं असो, धंगेकर नेहमी चर्चेत असतात. आता विधानसभाही जवळ आहेत, मग पुन्हा एकदा धंगेकर चर्चेत आलेत. खरं तर कसबा भाजपचा बालेकिल्ला, ब्राह्मण समाजाचा प्रभाव असलेला मतदारसंघ, टिळक घराण्याचं एक हाती वर्चस्व. Mukta Tilak यांच्या मृत्यूनंतर विधानसभेची पोटनिवडणूक लागते आणि कसब्यातून एका नावाची चर्चा पूर्ण राज्यात होते. काय म्हणता पुणेकर, ते नाव रवींद्र धंगेकर. धंगेकरांनी कसब्याच्या बालेकिल्ल्याला सुरुंग लावला आणि आमदारकी मिळवली. नाव इतकं फेमस की लगेच लोकसभेचं तिकीट पण भेटलं. कसब्याचा आमदारच पुण्याचा खासदार होणार म्हणत त्यांनी निवडणूक लढवली. मात्र लोकसभेला त्यांचा पराभव झाला. लोकसभा झाली, आता विधानसभा लढवायची, पण विधानसभेलाही गेम वाजेल की काय अशी स्थिती आहे. एकंदरीत कसबा पेठेचं गणित काय यावरच या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूयात. नमस्कार, मी Prashant, times of democracy T O D मराठीमध्ये आपले स्वागत. कसबा भाजपचा बालेकिल्ला. कसबा पेठ हा पुणे शहरातील एक महत्त्वाचा मतदारसंघ आहे. पुणे शहरातील कसबा पेठ, शनिवार पेठ, नारायण पेठ, सदाशिव पेठ, बुधवार पेठ, रास्ता पेठ, भवानी पेठ या सगळ्या पेठांचा मिळून कसबा हा मतदारसंघ बनतो. मूळ पुणे शहर जरी म्हटलं तरी हरकत नाही असा हा मतदारसंघ आहे. एकोणीसशे नव्वद ते दोन हजार तेवीस अशी तेहतीस वर्ष कसबा म्हणजे फक्त भाजप असं सूत्र होतं. एकोणीसशे नव्वदला अण्णा जोशी आमदार झाले. त्यानंतर एकोणीसशे पंच्याण्णव सालापासून Girish Bapat कसबा मतदारसंघातून सलग पंचवीस वर्ष आमदार म्हणून निवडून येत होते. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत पुणे लोकसभा मतदारसंघातून Girish Bapat यांना उमेदवारी देण्यात आली. ते पुण्याचे खासदार म्हणून निवडून आले. Girish Bapat खासदार झाल्यामुळे दोन हजार एकोणीस सालच्या विधानसभा निवडणुकीत पुण्याच्या महापौर असलेल्या Mukta Tilak यांना उमेदवारी देण्यात आली. त्यांचं दोन हजार तेवीस मध्ये निधन झालं. त्यानंतर रवींद्र धंगेकर निवडून आले. पण तेहतीस वर्षांच्या भाजपच्या किल्ल्याला त्यांनी सुरुंग लावला. मुक्ता टिळकांचं निधन झाल्यावर निवडणूक बिनविरोध होईल अशी सगळ्यांना आशा होती. टिळक घराण्यातील एकाला उमेदवारी द्यावी अशी विरोधकांची ही इच्छा होती. Mukta Tilak यांचे पती Shailesh Tilak यांनी जाहीरपणे उमेदवारीवर दावा केला होता. पोटनिवडणुकीमध्ये टिळक कुटुंबातील सदस्यांचा विचार केला जावा असं Shailesh Tilak यांचं म्हणणं होतं. कसबा पेठेची निवडणूक लढवण्याची तयारी देखील त्यांनी सुरू केली होती. शिवाय Mukta Tilak यांचा मुलगा Kunal Tilak हे सुद्धा भाजपमध्ये सक्रिय होते. भाजप युवा जनता मोर्चामध्ये Kunal Tilak काम करत होते. यामुळे Kunal Tilak यांचाही विचार उमेदवारीसाठी केला जावा अशी मागणी होती. मात्र भाजपने टिळक घराणं डावलून Hemant रासनेंना उमेदवारी दिली आणि काँग्रेसने धंगेकरांना रिंगणात उतरवलं. मग काय, धंगेकरांनी पुण्यात हवाच केली आणि भाजपला पराभवाची धूळ चारली. भाजपने टिळक घराण्याला उमेदवारी नाकारून रासनेंना तिकीट दिलं. कसब्यात ब्राह्मण समाजामुळेच भाजप निवडून येत होतं, पण टिळक घराण्याला नाही तर भाजपने ब्राह्मण समाजाला नाकारलं असं नरेटिव्ह सेट केलं गेलं आणि त्याचा फायदा धंगेकरांना झाला. ब्राह्मण समाजाच्या नाराजीमुळे अख्खं मंत्रिमंडळ प्रचाराला आणून देखील त्याचा फारसा फायदा Hemant रासनेंना झाल्याचं निवडणुकीत दिसलं नाही आणि तब्बल तेहतीस वर्षांनी भाजपच्या पारंपरिक मतदारसंघात काँग्रेसनं शिरकाव केला.
आणि काँग्रेसच्या रवींद्र धंगेकरांनी भाजपच्या रासनेंचा दहा हजार मतांनी पराभव केला. या निवडणुकीत मिळालेल्या विजयामुळे पुण्यात फक्त रवींद्र धंगेकर असं समीकरण समोर येत होतं. त्यामुळे काँग्रेसने त्यांना पुणे लोकसभेत तिकीट दिलं होतं. लोकसभेत रवींद्र धंगेकरांना काँग्रेसनं तिकीट दिलं. त्यांनी मुरलीधर मोहोळांना चांगली टक्कर दिली. काय म्हणता पुणेकर, जिंकून येणार रवींद्र धंगेकर असा नारा दिला गेला, पण जवळपास एक लाखांच्या फरकाने त्यांचा पराभव झाला. पुणे लोकसभेतील पराभवाचा झटका रवींद्र धंगेकरांना तर बसलाच, पण त्याहून मोठा फटका कसबा मतदारसंघात बसला. कसबा मतदारसंघातून निवडून आलेल्या धंगेकरांना यंदा कसब्यानेच नाकारलं. कसब्यातून मुरलीधर मोहोळांना सात हजाराहून अधिकचं लीड मिळालं. त्यामुळे कसबा पुन्हा एकदा भाजपला साथ देईल अशा चर्चा आहेत. स्वतःच्या मतदारसंघातच पिछाडी मिळालेल्या धंगेकरांना यंदा विधानसभा ही राखता येणार नाही अशी शक्यता राजकीय वर्तुळात बोलल्या जात आहेत. गेल्या वेळच्या पराभवामुळे कसब्यातून उमेदवार ठरवणं भाजपसाठी सोपं नाहीये. कसबा मतदारसंघ हा भाजपचा बालेकिल्ला समजला जातो. सेफ मतदारसंघ असल्यामुळे इच्छुक कार्यकर्त्यांची संख्याही जास्त आहे. अनेक वर्ष तिथं भाजपचा स्ट्रॉंग बेस आहे, त्यामुळे तिथे कार्यकर्त्यांची संख्या जास्त आहे. गणेश बिडकर, धीरज घाटे, Hemant Rasane हे सगळे महापालिकेमध्ये पदाधिकारी होते. महापालिका संपताना ते प्रमुख पदांवर होते. यामुळे उमेदवारीसाठी या प्रत्येकाची इच्छा तिथे राहणार आहे. एखादा नगरसेवक स्ट्रॉंग व्हायला लागला की त्याचं आमदारकीचं स्वप्न असतं. त्या दृष्टीने या तिन्ही लोकांनी विधानसभेच्या दृष्टीने तयारी केली. आज ना उद्या कसबा मतदारसंघात संधी मिळेल त्यासाठी त्यांची तयारी होती. यापैकी Hemant रासनेंना भाजपने उमेदवारी दिली, पण त्यांचा पराभव झाला. त्यामुळे जर भाजपला कसबा जिंकायचा असेल तर टिळक कुटुंबातल्या कुठल्याही सदस्याला उमेदवारी देणं हा एकमेव पर्याय आहे असं बोललं जात आहे. टिळक कुटुंबाला डावलून गेल्या वेळी पराभव झाला, त्यामुळे स्थिती सुधारण्याची संधी भाजपकडे आहे. पण आता या शक्यतांच्या खेळात रवींद्र धंगेकर पुन्हा निवडून येणार का, की कसबा फक्त भाजपचा बालेकिल्ला आहे हे सिद्ध होणार? यावर काय म्हणता पुणेकर? कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आवर्जून करा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या T O D मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.